तर बघा, काय पत्रक आहे. शिक्षणाधिकारी जिप कार्यालय आयोजित करण्यात येणाऱ्या 28/11/2024 रोजी आढावा बैठकीबाबत वरील विषयान्वये कळवण्यात येते की पुणे जिल्ह्यातील अशासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक शाळा, पुणे जिल्हा पूर्ण शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत 28/11/2024 रोजी सकाळी 10 वाजता शरदचंद्रजी सभागृह, पहिला मजला, जिप पुणे ठिकाणी खालील विषयाबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात येत आहे. तरी सदर बैठकीस आपण स्वतः आवश्यक त्या माहितीस्तव उपस्थित राहावे, प्रतिनिधी पाठवू नये. तर बघा, याच्यामध्ये कुठले कुठले विषय आहेत? तर एक आहे संच मान्यता दुरुस्ती. संच मान्यतेमध्ये काही जर त्रुटी राहिली असतील तर त्याची दुरुस्ती. <coughs> नंतर रोस्टर तपासणी करण्यात येणार आहे. कोर्ट केस, निलंबित प्रकरणे असतील तर ते, TET मूळ थांबवण्यात आलेले वेतन प्रकरणं, TET परीक्षा जर पास नसेल तर थांबवण्यात आलेलं असेल वेतन त्यासंबंधी प्रकरणं, DCPSS लिंक्सी डाटामधील रक्कम NPSमध्ये वर्ग करण्याबाबत, DCPS GPF slip वाटप, सेवानिवृत्त प्रकरणे, अर्जित रजा रोखीकरण प्रकरणे, वैद्यकीय देयके, थकीत देयके, अपार ID, Aadhaar update, UDISE माहिती महावाचन, GPS legacy data भरण्याबाबत, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या NSC बाबत. तर यामध्ये महत्त्वाचे मुद्दे दिले आहेत. आपल्याला समजले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.